Até lá! ते वजन कमी असल्यामुळे नाही त्यामुळे बाबांना पण बाळाचा पूजा करतो बाबांचा आशीर्वाद देतो बाबा हा धन्यवाद या ठिकाणी दुसऱ्या बाजूला सुरुवात करत आहे सुंदर कार्यक्रम आमचे झिमणी गोळा यांनी या ठिकाणी केलेला आहे 开始我也 उदंड आयुष्य लागू दे निरोगी आयुष्य लागू दे परंतु तुमचा मी प्रतिस्पर्धी असल्यामुळे तुम्हाला जिथे तुमची ठासायची तिथे मी फासूला जाणार लक्षात ठेवा बुवा या ठिकाणी बुवा म्हणाले की चार वर्षांपूर्वी बुवा गवलंग गायला तीस गायली बुवा तुम्हाला काहीतरी दाखव काहीतरी तुझ्या पुरावा असेल हा विषय मी गायला होता त्यामुळे बुवा आणि भुवाने मला एकच सांगायचे बुवा जेव्हा सिंगर वाऱ्या करायला तेव्हा काहीतरी प्रेमाची गवलंग बुवा नाहीतर आपल्या नमन परत चालू करा आले बुवा आपल्या नमानाचे बारे चालू ठेवा तिकडे चालत कशी गाडी बुवा तुम्हाला ते झेप्ट आहे की नाही हां ते सिंगल वालीचे बुवा तुम्ही गाणी ते डबल वालीला गाऊ नका लोकाजी आलेत त्यांचा मनोरंजन झाले पाहिजे थोडाच वेळ आहे बुवाला पण आता गावी जायचे गाड्याची गाडी पकडायचे म्हणून जास्त काही बुवाला बोलत नाही परंतु बुवाने जो प्रश्न दिला आहे त्या प्रश्नाला चार बाजूने तुमचे बाबा नाही शास्त्र आणि तुमचा बुवा हातात धरला वाटत नाही बुवा परंतु कुठेतरी रेकॉर्ड करा तुमच्या बाबांना ऐकवा काय बोलतोय तुमचा जो विषय आहे की रावणाची बहिणी बुवा त्यांनी विचारलेला की नका हे आज कलयुगात कोणत्या रूपात आहे त्याच्या या ठिकाणी शायरीच्या माध्यमातून उत्तर देतोय लक्ष असू द्या बघा जे माझ्या वाचनामध्ये आहे ज्याचा मी अभ्यास केला तेवढं तुम्हाला सांगितलं मग धातू माधूर काय सांगणार नाही म्हणून काय बघतोय पती सधाग अरे करशीलळे तिच्या सोबत तर तुझी होईल राख ते आणि म्हणून थोडक्यात वेळ आहे बोले कावळ्या त्या शापाने म्हणतात गाय मारत नाही अरे तुझी पुरुषाची बाजू आहे बुवा तू कुलने आहेस गाय मारत नाही बुवा काय बुवा गातोय गुवालाच माहित नाही हे लिहून आणलेलं आहे याच्यावर बुवा गात, गात असू द्या सुरुवात तर झाले तुझे मुआ गुजर दापोली कोपर रहिवाशी यांच्याकडून खास दोनशे एक रुपयाला पारितोषिक आवाजासाठी आलेला आहे आवाज ईश्वराने दिलेले देणगी आहे आपण त्याचा कौतुक करतात हे त्याच ईश्वराने दिलेला आशीर्वाद आहे म्हणून जीवन for <laughs> आहे गुवा शक्तीवाला हे आधी मायेची बाजू आहे आणि गुवा म्हणून आधी कशी श्रेष्ठ करताय लक्ष असू द्या असा करूनी हमला मला हा लई बघा दमला या ठिकाणी सन्माननीय आपले कोकण ग्रुप कोपरगाव गुरु कोपरगाव यांच्याकडून एक हजार एक रुपयाचा पारदोष ठाकरे गायकीसाठी आलं मी टाळ्या या ठिकाणी साहेबांचं ग्रुप लाईफ करता येईल त्याचप्रमाणे आपले दादा गोळांबे ज्यांच्यामुळे आज आम्ही दोन्ही कलाकार आपल्यापर्यंत आलो ज्यांनी आमची साहेबांना ओळख करून दिली अशी आमच्या संदीप दादा म्हणून देखील पाचशे एक रुपयाचं पारदर्शक आला मी नाथल्यानंतर धन्यवाद धन्यवाद आणि म्हणून असा करून हा मला दमला, तो ना से रमला शेवटी काही न उरला, अरे आती तीच्या सामन्यामध्ये म्हण बुवा माझ बाबा असं माझ बा तसं म्हणून काय म्हणतो

hello अरे आधी तटीच्या सामान तुझा करी नालफुळा असा फुलफुळा जिमनुवा चेतून गणारच कधी हा माझ्याशी काय हडतो अरे आधी तटीच्या Thank you. सांगितलेलं या ठिकाणी की एखादं गावदीवरनं गोवा टायटल झाला पाहिजे वेळ फार कमी आहे परंतु रसिकांची फरमाईश हेच कलाकाराचं खरं कर्तव्य म्हणून या ठिकाणी काय म्हणत का आहे गीत कसं असावं आपण जेव्हा एखादं गीत गातो समोरच्या हृदयाचं भिडलं पाहिजे म्हणून या ठिकाणी काय म्हणत का मस्तुला प्रत्येक भक्तगण या गावदेवी राहायला काय म्हणत आहे सकाळी या ठिकाणी आहे माझं कोकण जगात भारी दोन गायला सांगितलेलं आहे त्यांचं मी या ठिकाणी मनोरंजन पूर्ण करत आहे आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने माझ कोकण जगात भारी या गाण्याला वन मिलियन व्ह्यू पूर्ण झाले त्याबद्दल तुमचं सर्वांचा मी ऋणी आहे आणि म्हणून स्वर्गूनही नगरी न्यारी मला अभिमान आहे की या परिसरात जास्तीत जास्त नागरिक यायचे भक्त हे माझ्या कोकणात आहेत म्हणून या ठिकाणी काय म्हणत आहे संधी मला नाही नगरी न्यारी आमची माती आमच